बिग बॉस मराठीसाठी एवढी उत्सुकता आणि आतुरता मी माझ्या आयुष्यात कधीच बघितली नव्हती, जेवढी या वर्षी म्हणजे Bigg Boss Marathi season 5 साठी चालू आहे. आणि त्याच्या मागचं कारण असं आहे की यावेळेस होस्ट चेंज झालेला आहे आणि होस्ट कोण आहे तर रितेश देशमुख होस्ट आहे. तर मित्रांनो, तुमचा जो प्रश्न आहे की Bigg Boss Marathi season 5 कधी सुरू होणार आहे किंवा त्याचा जो नेक्स्ट प्रोमो आहे, ज्या प्रोमोमध्ये आपल्याला डेट वगैरे कळते, हा प्रोमो कधी येणार आहे, तर त्याच विषयी आपण आज बोलणार आहोत. आणि त्यात तुम्हाला एक बोनस गोष्ट अशी सांगणार आहे मी की एक्झॅक्टली असं एक टायमिंग काय असू शकतं की सोमवार ते शुक्रवार यावेळेस आणि शनिवार रविवार कुठल्या वेळेस असू शकतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप मोटिवेट करत असतं. तर मित्रांनो, चला आता मुद्द्याकडे वळूया. सर्वात पहिला मुद्दा असा आहे की Bigg Boss Marathi season 5चा जो नेक्स्ट प्रोमो आहे म्हणजे सेकंड प्रोमो आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला डेट अनाउन्समेंट आणि टायमिंग कळणार आहे की कुठल्या वाजता किती वाजता हा बिग बॉस चालू होणार आहे. आणि मी देखील तुम्हाला अंदाज सांगतो की Bigg Boss Marathi season 5चा जो पुढचा प्रोमो आहे तो होणार आहे 1 तारखेला शनिवारी संध्याकाळी लॉन्च किंवा मग संडेला दुपारी सकाळी कधीही लॉन्च होऊ शकतो. ज्या पद्धतीने 21 तारखेला बिग बॉस मराठीचा पहिला प्रोमो आला होता की Bigg Boss Marathi लवकरच, हा सोमवारी असामध्येच आला होता. त्यामुळे तुम्ही असं टेन्शन घेऊ नका की शुक्रवार शनिवार रविवार कधीतरी येईल, पण मोस्ट प्रोबेबली चान्सेस आहेत की जो नेक्स्ट प्रोमो आहे तो शनिवारी संध्याकाळी किंवा मग रविवारी सकाळी येऊ शकतो. ह्याची दाट शक्यता आता निर्माण झालेली आहे, कारण की आता इलेक्शन वगैरे सगळं संपलेलं आहे. 4 तारखेला रिझल्ट लागणार आहे, त्यानंतर लोक पूर्ण मोकळे होणार आहेत Bigg Boss Marathi season 5 बघण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट आता तुम्हाला असं सांगतो की टायमिंग काय असू शकतो, तर टायमिंग माझ्या अंदाजाने आणि जी माहिती आपल्या सूत्रांकडून कळते ती अशी आहे की सोमवार ते शुक्रवार Bigg Boss Marathi season 5 हा आपल्याला 10 ते 11 या टायमामध्ये बघायला मिळू शकतो. आणि जे शनिवार रविवारचा एपिसोड आहे म्हणजेच वीकेंड, तो आपल्याला बघायला मिळणार आहे 9 ते 10:30. तर हे टायमिंग आता सध्या पुढे आलेलं आहे आणि प्रोमोचं देखील एक डेट अनाउन्समेंट पुढे आलेली आहे की 1 तारखेला संध्याकाळी किंवा मग 2 तारखेला दिवसभरात कधीही लॉन्च होऊ शकतो. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंट्समध्ये कळवा, कारण की जे काही चाललंय हे तुमच्यासाठी चाललंय आणि तुमचं जे काही मत आहे ना ते नक्की कमेंट्समध्ये मांडा, कारण की आता आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त प्रेक्षकांचंच ऐकलं जाणार आहे. प्रेक्षक जे बोलेल तेच आपण करणार आहोत, कारण की सगळं काय आहे ते आहे प्रेक्षकांमुळेच. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.